नम बुद्ध आहे हे हिंद हे विश्वशांत बुद्धकारला भेट द्याव्या ठिकाणी आलो ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट द्या आलं आहे अशी पूर्ण चर्चा चर्चामध्ये आहे चर्चा काय सतत दाखवण्याचं काम आणि अनेकांनी केलेलं आहे जवळपास वीस कोटी रुपये खर्च करून ते निकष काम एक वर्ष ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये उशी ठेकेदार आहे बीएमसीचे अधिकारी आहेत मागणी आहे बहुजन विकास आमची वीस कोटी रुपये खर्च करून इमारत घेत असेल इमारतीला भेटा पडत असतील जागतिक लेवल इमारतीचं नाव दिलं देशाच्या आदरणीय महामार राष्ट्रपती या ठिकाणी आल्या त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालंय आणि असं होत असताना इमारतीला गैर असेल तर शोभने काम त्या गेदारांनी केलं आहे त्या गुतदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर जे कोणी देखील अधिकार होते त्या सरावर तात्काळ फसवणूक टाकलं पाहिजे कारण समाजाच्या एक असे स्थान आहे त्याला फसवण्याचं काय म्हणाय जनतेला फसवलं समाजाला फसवलं शास्त्राला फसवण्याचं काय नाही केलायचं तत्काळ फसवणूक टाकलं पाहिजे जनतेच्या पैशावर डोळ्यात दाखवण्याचं काय त्यांनी केलेलं आहे आज आम्ही सर्व कामं आहेत सगळे काम आले आहेत पंचायत समिती असेल बेसी असेल तसेच दादा तशीच कार्यालय असेल उगती अधिकारी कार्यालय असेल सर्व काय त्यांच्या बांधलेलं कार्यालयात आज तरी आहेत गळती लागलेली आहे मुळात काम सर्व निकायचं अंड्याच्या सर्व कामाची चौकशी झाले पाहिजे आणि त्यांना काय काळ्या टाकलं पाहिजे आज सर्व गुजरात बोमा मारतायत अंडे बोमा मारताय बिला मिळत नाही मिळत नाही कामच निर करता बिले कसे मिळतील शास्त्राला माझी विनंती आहे वीस कोटी रुपये खर्च करून इमारतीचं काम झालंय वास्तूचं काम झालंय जो पण ते विहाराचं काम झालंय जोपर्यंत चौकशी आणि बिल बीज जाण्याच्या आणि बिल दिला असेल तरी ते वसूल करावं या भूज देवाचं काम अत्यंत चांगल्या तऱ्हेचं पुणे शेवट करण्याचं काम या ठिकाणाला करायला जावं हे मागणी भाऊजन विकास अभियानचे आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत राहणार आहोत कारण त्या विरोध विरोधासाठी विरोध नाही त्या गोष्टी वाईट करतात त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करता आलाय आणि खरंच राहणार आहोत आम्ही कदाचित राजकारण वगैरे केलं नाही आम्ही राजकारणाची गरज नाही आम्हाला कुठे पक्षाचं गरज नाही कुठे बाजूला देणं गरज नाही आम्ही विरोध विरोध करणार नाही चांगल्या गोष्टी चांगल्या म्हणणार आणि वाईट गोष्टी वाईट म्हणणार हे मी सांगेच आहोत जय हिंद जय हिंद जय सविधान